गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सीखोगे नहीं तो जीतोगे कैसे अबॅकस लर्निंग सिरीजमध्ये most welcome all of you. आजच्या व्हिडिओमध्ये काही पॉवरफुल सेंटेन्स आणि कोट ह्या ठिकाणी सांगितले जाणार आहेत की ज्या पद्धतीने जर तुम्हाला वेगवेगळे फ्रूट्स हवे असतील तर वेगवेगळे रूट्स असलेले प्लांट्स प्लांटेशन्स करावे लागतील. मोती हे समुद्राच्या किनारी नसतात तर ते तळाशी असतात. प्रत्येक सेंटेन्समध्ये काहीतरी गृहीत आणि पॉवरफुल असा अर्थ लपलेला आहे. कारण ज्या पद्धतीने आपल्याला पोटासाठी वेगवेगळे अन्नपदार्थ हवेसे असतात त्याच पद्धतीने ब्रेनसाठी सुद्धा असे पॉवरफुल सेंटेन्स तुमच्या माइंडमध्ये गेल्यानंतर ब्रेन चार्मिंग आणि ब्रेन वॉश होत असतो. थोडक्यात या ठिकाणी मला सांगायचं आहे की बऱ्याच वेळेस पालकांना मुलांच्या फेल्युअरची भीती वाटत असते. मग ज्या पद्धतीने अगदी ते चाइल्डहूडमध्ये फर्स्ट स्टँडर्डपासून तर 10th स्टँडर्डपर्यंत जनरली पालक हे मुलांच्या बेसिक गोष्टींविषयी जास्त अवेअरनेस क्रिएट करत असतात. फॉर एक्झाम्पल मॅथ्सविषयी अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा तेवढाच अवेअरनेस असतो त्यांच्यामध्ये. अगदी मुलांना मिळालेला outstanding performance, best remarkable award, मग ह्या गोष्टींविषयी जर एवढा अवेअरनेस आहे, जर त्यांचं जीवनाचं मॅथ्स चुकलं तर? कारण मॅथ्स हा विषय शिकवला जात असतो, मुलं चांगल्या पद्धतीने शिकत असतात, पण जीवनाचं मॅथ्स शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी मात्र एक परफेक्ट कोचचीच गरज असते. ज्या पद्धतीने भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनासोबत राहून त्यांनी त्यांना जीवनाचा खरा मार्ग दाखवला. या ठिकाणी मला पालकांना हे सांगायचं आहे की मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टींचं त्यांच्या कानावर असे काही सेंटेन्स गेले पाहिजेत की कळत न कळत ते त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जात असतात. आज सोशल मीडियाचं युग असल्यामुळे सोशल मीडियावर अनेक असे व्हिडिओज अवेलेबल असतात. मग तुम्ही म्हणाल, मॅडम आम्ही तुमचे सेंटेन्स का ऐकावेत? तर ह्या ठिकाणी मला अतिशय आज हार्टफुली क्वेश्चन विचारायचा आहे. माझा व्हिडिओ ऐकण्याचं कारण एकच आहे, ज्यावेळेस तहान लागत असते त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती समुद्राकडे धाव घेत नसतो पाणी पिण्यासाठी. ते समुद्राचं पाणी किंवा ते नद्यांचं पाणी अशा पर्टिक्युलर स्रोतमध्ये जात असतं आणि तिथून ते तुमच्या माठापर्यंत येत असतं. मधली प्रोसेस तुम्हाला माहिती आहे. म्हणून जो छोटा ग्लास आहे किंवा जे छोटं पात्र आहे त्या पात्रांथ्रू तुम्हाला जे मिळालेलं पाणी असतं, म्हणजे आपण ज्ञानाचं म्हणूया, ज्याची जशी तहान असेल त्या पद्धतीने त्याला ते कॉन्टेंट मिळालेले असतात. मग कदाचित माझे हे कॉन्टेंट असे काही तहानलेले असतील की त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मात्र तुमच्याकडे आहे.
कारण अगदी जेन्युअली सांगण्याचा भाग म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ करायचा असतो, म्हणजे कुठल्याही सोशल मीडियावर वर्क करण्यासाठी त्यावेळेस लागणारी जी मेहनत असते, त्यावेळेस ती मेहनत जर तुम्ही समजून घेतली, आजच्या ज्या रीलच्या युगात अगदी 3 सेकंदात तुम्ही रील चेंज करत असतात, पण मोठ्या व्हिडिओंमध्ये काही मिनिट्स गेल्यानंतर पर्टिक्युलर असे काही सेंटेन्स त्या ठिकाणी असतात. म्हणून काही व्हिडिओ ऐकण्यासाठी, पूर्णपणे ऐकण्यासाठी सुद्धा पेशन्स असले पाहिजेत, जे पेशन्स आता मुलांमध्ये राहिलेले नाही आहेत. म्हणून ऐकण्याची सुद्धा लिसनिंग स्किलसुद्धा डेव्हलप झाली पाहिजे. ह्या पद्धतीने मी अबॅकस लर्निंग व्हिडिओजमध्ये असे काही स्टोरीज शेअर करत असते, असे काही रिअल लाईफचं फॅक्ट आणि एज्युकेशन मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं, ज्या पद्धतीने आज काही मी पॉवरफुल कोट्स अँड सेंटेन्स सांगितलेले आहेत. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ म्हणजे तुम्ही काम करत असताना तुमच्या मुलांना ते फक्त ऐकवलं तरीसुद्धा सफिशियंट आहे. कारण जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मॅथ्स विषय शिकला जाऊ शकतो, शिकवता येत असतो, पण रिअल लाईफचं जे गणित आहे, जे मॅथ्स आहे, ते मात्र डे टू डे लाईफमधून शिकता येत असतं, एखाद्याच्या एक्सपिरियन्समधून सुद्धा ते घेता येत असतं. कुठल्याही गोष्टीमध्ये एक्सपर्ट होण्यासाठी एकतर 10,000 तास द्या किंवा ज्यांनी 10,000 तास दिलेत त्यांचा हात पकडून राहा, म्हणजेच तरीसुद्धा तुमच्यामध्ये ती एक्सपर्टाईज येत असते. अशा पद्धतीने अबॅकसच्या लर्निंग व्हिडिओजमध्ये आपण थर्ड लेव्हलला सुरुवात करतोय आणि त्याच्या आधी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेअर करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला. जे मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की असे कोणीतरी तहानलेले असतील की त्यांना त्या ग्लासमधून पाणी हवं असेल, म्हणजेच ह्या कॉन्टेंटमधून कदाचित त्यांना ते एक सेंटेन्स जरी शिकायला मिळालं तरीसुद्धा सफिशियंट आहे. थर्ड लेव्हलमध्ये आपण आज मल्टिप्लिकेशन शिकणार आहोत. त्याच्या अगोदर जे काही 4 डिजिट असतील, 3 डिजिट्स असतील, ते पण एक्झाम्पल्स आपण घेणार आहोत. थर्ड लेव्हलचं जे बुक्स आहे जे तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला हे बुक्स अवेलेबल होईल आणि अशा पद्धतीने ऑनलाईन कोर्स करण्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकतात आणि तुम्हाला खूप सारं असं कॉन्टेंटसुद्धा प्रोव्हाइड केलं जाणार आहे. कारण मी फक्त एक अबॅकस कोच म्हणून काम करत नाही आहे किंवा एक अबॅकस टीचर म्हणून काम करत नाही आहे, तर मी स्टुडंट्स ब्रेन डेव्हलपमेंट म्हणून काम करत असते. कोर्सेससोबत मी विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अशा गोष्टी शिकवत असते ज्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पेज नंबर फर्स्टवर आपण एक्झाम्पल नंबर 8 घेतोय.
Add a 10, add a 19. आता तुम्हाला फिंगरिंग मात्र प्रॉपर करायचे. सगळे फॉर्म्युले तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने यायला लागलेले आहेत, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. ॲड अ 21, 20 ॲड केला आहे, 1साठी मात्र तुम्हाला लेस 9 ॲड अ 10 करायचं आहे. मग ॲड अ 10 होत नाही म्हणून add a 50 less a 40. Okay, अशा पद्धतीने आन्सर आलं आहे 50. Now next example, add a 80, fingering बघायचं आहे. ॲड अ 41, 40चा formula less 60 add a 100, 1 होतो आहे ॲड, 1साठी फॉर्म्युला यूज करायची गरज नाही आहे. लेस 13, लेस 10 केला आहे, लेस 3साठी परत लेस 3चा formula less 10 add a 7, 108. Okay, अशा पद्धतीने फर्स्ट सेकंडमध्ये तुम्ही जे सम सॉल्व केले आहेत तेच थर्डमध्ये सुद्धा काही सम्स असणार आहेत, ते फॉर्म्युले तुम्हाला यूज करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्टिप्लिकेशन बघणार आहोत, कारण अबॅकस थ्रूसुद्धा मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने सॉल्व केलं जाऊ शकतं ते आपण ह्या ठिकाणी बघतोय. मल्टिप्लिकेशनसाठी तिघं रॉड यूज करणार आहोत आपण, unit rod, tens rod, 100 rod. Okay, अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल घेतोय. फर्स्ट एक्झाम्पल घेऊया, 11 मल्टिप्लाय बाय 8. आता लक्षात घ्या, हा युनिट प्लेसचा नंबर आहे, हा 10 प्लेसचा नंबर आहे. आधी आपण युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करतोय, 8 1चा 8, युनिट रॉडमध्ये आपण 8 घेतला आहे अशा पद्धतीने. आता बघा, तुम्हाला मल्टिप्लाय 10 प्लेसच्या नंबरला करायचं आहे म्हणून तुम्हाला 10 प्लेसच्या रॉडवरच बीड्स ॲड करावे लागतील. ओके, 8 1चा परत आपण ह्या ठिकाणी बघतोय, 8 1चा 8 म्हणजेच 8ने ह्या 10 प्लेसच्या 1ला मल्टिप्लाय केलं आहे, पण आन्सर मात्र 8 आलं आहे. पण इथे मात्र तुम्हाला घेत असताना 10 प्लेसच्या नंबरवर सपोज 8 ॲड करायचा आहे. ओके, आता काउंट करताना मात्र आन्सर आलं आहे 88, कारण याचं व्हॅल्यू काय असणार आहे, 80 असणार आहे, 88. मग आन्सर तुम्ही ह्या ठिकाणी लिहिलं आहे 88. Now next, 31 multiply by 5. या 5ने ह्या 1ला मल्टिप्लाय करायचं आहे. सुरुवातीला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल, नंतर हळूहळू तुम्ही मल्टिप्लिकेशनसुद्धा व्हिज्युलायझेशनने करणार आहात. ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मल्टिप्लिकेशन व्हिज्युलायझेशनने कशा पद्धतीने करतात. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांना पोहोचवल्यानंतर त्यांना सबस्क्राईबसुद्धा करायला सांगायचं. It's your responsibility. जर आपण फ्रीमध्ये काही शिकत असलो तर त्याचं देणं किंवा भागीदार म्हणून तुम्हाला शेअर करणं खूप गरजेचं आहे, कारण एक वाक्य मी नेहमी बोलत असते आणि ते म्हणजे युनिवर्स देत नसतो तर परत करत असतो. ओके, फाय वनचा फाय, या ठिकाणी आपण फाईव्ह घेतला आहे, 31 मल्टिप्लाय बाय फाय करतो आहे. तर ह्या फाईव्हने ह्या थ्रीला मल्टिप्लाय करायचं म्हणजे 10 प्लेसचा नंबर, फाय थ्रीचा 15. आता बघा 15 म्हणजेच काय, तर ह्या ठिकाणी 100 प्लेसचा हा बीट्स घेतला आणि इकडे हा फाईव्ह घेतला. ओके, पण काउंट करताना बघा 100 रॉड, टेन्स रॉड आणि युनिट रॉड. 10 प्लेसला डबल डिजिट आन्सर आल्यानंतर तुम्हाला 100 प्लेसच्या रॉडकडे जायचं आहे, पण काउंट करताना मात्र 155. ओके, अशा पद्धतीने आन्सर असेल. नंतर पुढचं एक्झाम्पल आपण घेतोय, एक्झाम्पल नंबर 13, 33 मल्टिप्लाय बाय 3. ह्या थ्रीने ह्या थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री थ्रीचा नाईन, युनिट प्लेसचा नंबर होता म्हणून युनिट प्लेसला आपण नाईन ॲड करतो आहे. थ्री थ्रीचा नाईन. नंतर परत 10 प्लेसला पण थ्रीच आहे, पण 10 प्लेसच्या रॉडला जावं लागणार आन्सरसाठी. आधी आपण मल्टिप्लाय करणार थ्री थ्रीचा नाईन, म्हणजे 10 प्लेसचा हे बीड्स ॲड करणार, पण आन्सर आलं आहे 99. ओके, नंतर आपण बघतोय पुढचं एक्झाम्पल. आधी आपण छोटे छोटे एक्झाम्पल्स घेणार आहोत, कारण ह्या एक्झाम्पल्स थ्रू तुम्हाला व्हिज्युलायझेशनसाठी सुद्धा हेल्प होणार आहे. मल्टिप्लिकेशन करत असताना असे काही एक्झाम्पल्स येतील की तुम्हाला फॉर्म्युलेसुद्धा यूज करावे लागणार आहेत. ह्या एटने ह्या फाईव्हला मल्टिप्लाय करायचं आहे, एट फायचा 40. आता 40 कोणता ॲड करणार तुम्ही? 10 प्लेसचाच. आणि मग नंतर एटने थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे, एट थ्रीचा 24. 24मध्ये म्हणजेच 20 100 प्लेसचा घेणार आपण आणि फोरचा फॉर्म्युला आता इथे फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. जो फॉर्म्युला आहे ॲड फाय लेस वन, पण काउंट करताना मात्र 280. ओके, अशा पद्धतीने असे खूप सारे आपण मल्टिप्लिकेशनचे सम्स पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे फक्त तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशनसाठी होतं, डिटेल्स इन्फॉर्मेशन ही पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि 2 टू 9चे टेबल लर्न असले पाहिजेत, म्हणजे तुम्ही मॅथ्समध्ये मास्टरी मिळवू शकतात. Okay, thank you.